आतला सोळा सुटण्यासाठी सज्ज. सुटला सोळा सुटला आणि सोळा मध्ये एकूण पाच जणच नसीब आजमावत आहेत. त्या पाच गाड्यापैकी इकडं तीन नंबरवरती कालेकर, चार नंबरवरती माळशिरसकर आणि पाच नंबरवरती शिंदेवाडीकर. शिंदेवाडीकर बाद झाले. आता दोघ चालू आहे. मागणं चिटाकतोय का? हा चिटकला आणि निकाल घेतला का? हा घेतला पण निकाल. गाडी क्रमांक सोळाचा निकाल, सोळाचा निकाल आहे. आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न काले या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसला नितीन ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन. शेवटच्या क्षणी निकाल घेतला. वाटलं नव्हतं गट पास होईल म्हणून, परंतु ड्रायव्हरचा चालकपणा, बैलांचाही चालकपणा आणि सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव सरपंच महेश माने चरेगावकरांचा स्वामी पळाला, त्या जोडीला डावीला पळाला सो स्वर्गीय सो वनिता शंकर धनवडे आंबेगाव यांच्या या ठिकाणी टग्या पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. नितीन ड्रायव्हर.